बोरी केंद्राची शिक्षण परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे जिल्हा परिषद प्रशाला शाळेमध्ये दिनांक सतरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता शिक्षण परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यात सुलभक म्हणून एक श्री शिक श्री श्रीकांत दायमा सर, श्री अरविंद देवणे सर, श्री अशोक मुसळे सर, श्री शरद गुंजकर सर हे होते. या शिक्षण परिषदेला केंद्र व चंद्र अंतर्गत शिक्षक, मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिक्षण परिषदेला जिल्हा परिषद प्रशालेचे मुख्याध्यापक श्री प्रवीण राजन सर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री शंकरराव खिस्ते सर, पंडित दाभाडे सर आणि उर्दू शाळेचे मुख्याध्यापिका श्रीमती महिमा खानम यांनी सहकार्य केले. या शिक्षण परिषदेचं आयोजन केंद्र प्रमुख श्री मोहम्मद उबैर उबैदूर रहिमान यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी बोरी केंद्रातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.